नमस्कार मित्रांनो, नुकतंच ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं निधन झाल्याने मराठी मनोरंजन विश्वात शोककळा पसरली आहे. त्यानंतर आता आणखी एका ज्येष्ठ मराठी अभिनेत्याचे निधन झाल्याची दुःखद बातमी समोर आली आहे. मित्रांनो, थ्री इडियट या चित्रपटात कठोर पण लक्षवेधी प्राध्यापकाच्या भूमिकेसाठी प्रेक्षकांच्या मनात घर करणारे ज्येष्ठ अभिनेते अच्युत पोद्दार यांचे सोमवारी 18 ऑगस्ट रोजी निधन झाले. त्यांनी वयाच्या 91व्या वर्षी जगाचा निरोप घेतला. ठाण्यातील ज्युपिटर रुग्णालयामध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. सिनेमासृष्टीत लोकप्रिय होण्यापूर्वी अच्युत पोद्दार हे भारतीय लष्करात कार्यरत होते. त्यानंतर इंडियन ऑइल कंपनीमध्येही त्यांनी सेवा बजावली. मात्र अभिनयावरील ओढीमुळे त्यांनी 1980च्या दशकात चित्रपटसृष्टीकडे वळत अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. पुढील 4 दशकाहून अधिक काळ त्यांनी हिंदी व मराठी या चित्रपटसृष्टीमध्ये आपली स्वतःची छाप सोडली. अच्युत पोद्दार यांनी आपल्या कारकिर्दीत 125हून अधिक हिंदी व मराठी चित्रपटांमध्ये अभिनय केला आहे. तर ज्येष्ठ अभिनेते अच्युत पोद्दार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. तर मित्रांनो, तुम्हाला ज्येष्ठ मराठी अभिनेते अच्युत पोद्दार आवडतात का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.